Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
खरं तर आपण सर्वजण, जसं आदरणीय नितेशजींनी सांगितलं, एक वर्षा अगोदर मनामध्ये विचार आला, केसरकरजी कणकवली रेल्वे स्टेशनवरती पावसात कधी उतरले होते का माहीत नाही, दीपक केसरकर नाही, कारण उतरल्यानंतर बरं झालं आज पाऊस आला. माझी गावामधली, गावाखेड्यामधली असणारी माता भगिनी डोक्यावर सामान घेऊन ज्यावेळेला स्टेशनमधून बाहेर पडायची, तिने छत्री उघडावी तर छत्री उडून जायची किंवा छत्री उलटी व्हायची. समोर स्टँडकडे कोणत्या जावं, बस कुठे उभी आहे, रिक्षा कुठे उभी आहे, हे त्यांना नक्की कळत नसायचं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे अतिशय दूरदृष्टीने छोट्या छोट्या विषयांकडे समाज मनाचं प्रतिबिंब कशामध्ये उमटू शकतं असे विषय ज्यावेळेला सोडवताना दिसतात, त्यावेळेला हा कोकणातील असणारा कोकण रेल्वेचा परिसर आणि यामध्ये असणारी ही 32 ते 33 रेल्वे स्टेशन्स, या रेल्वे स्टेशन्समध्ये सर्वात जास्त फुटफॉल जिथे आहे, सर्वात जास्त प्रवासी ज्या ठिकाणी उतरतात किंवा प्रवास करतात, अशी प्रमुख 12 रेल्वे स्टेशन्स आणि या 12 रेल्वे स्टेशन्सपैकी एक हे कणकवली. आणि या कणकवलीचा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळा आनंद मिळेल. हे रेल्वे स्टेशन आणि जवळचा असणारा परिसर हा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून अपग्रेड कसा होईल, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणची असणारी प्रत्येक माहिती ही कशी उपलब्ध होईल, या सर्व गोष्टी आपल्याला कशा करता येऊ शकतात आणि एक वेगळं चित्र आपल्या समोर. बऱ्याच वेळेला आपण सर्वांनी पाहिलं असेल, पूर्वीचं असणारं काँग्रेसचं गव्हर्नमेंट हे जाहीरनाम्यामध्ये नेहमी मोठमोठ्या घोषणा करायचे, गरिबी हटवली जाईल, कधीच हटवली गेली नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम केलं गेलं. रोटी कपडा मकान या संदर्भामध्ये नेहमी जाहीरनाम्यामध्ये लिहिलं जायचं, परंतु त्याबद्दल कधीच विचार केला गेला नाही. आणि निवडणुका संपल्या की त्याला प्रिंटिंग मिस्टेक असं जेव्हा म्हटलं जायचं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे प्रकल्प त्यांनी ठरवले त्यांची भूमिपूजन सुद्धा केली आणि त्याचे उद्घाटन सुद्धा त्यांनीच केली. एक आदर्शवत नेतृत्व ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम केलं. खरं तर कोकण रेल्वेच्या सर्व डिपार्टमेंटचं, अधिकाऱ्यांचं आणि विशेष करून रावसाहेबांचं खूप आभार मानले पाहिजे. मी हे यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्यावेळेला पहिल्यांदा मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की संकल्पना फार चांगली आहे, परंतु इम्प्लिमेंटेशन किती होईल मला माहित नाही. मी त्यांना म्हटलं की आपण उलट्या बाजूने जाऊया, का होणार नाही ते जरा आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलं पहिल्याच दिवशी की इसको लगने वाले पैसे जो है ये बहुत बड़ी तकलीफ है. मी म्हटलं आमचं सरकार जे आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजींचं सरकार जे आहे हे सरकार जे आहे हे सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे. आम्ही विचार केला तर नक्की ते पूर्ण होईल, पैशाची चिंता होणार नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला खर्च करायची गरज नाही, आम्ही खर्च करू. त्यांनी दुसरं सांगितलं की आप यहाँ पर जब ये सब चीज करोगे तो उसमें से अर्निंग कैसी तैयार करोगे. बोला आम्ही कोकणवासी आहोत, आमच्या मनामध्ये असं वाटतंय की आम्हाला हे खरंच करायचं आहे, पैसे कमवण्यासाठी किंवा पैसे मिळावेत म्हणून आम्हाला हे सगळं करायचं नाहीये, एक धोरण म्हणून करायचं आहे, तुम्ही आम्हाला फक्त एनओसी द्या. खरं तर त्याच टेबलावरती निर्णय झाला. अगर आप एडवर्टाइजमेंट नहीं करोगे, उसमें से पैसे नहीं कमाओगे, तो मुझे लगता नहीं कि इसके अंदर से कोई तकलीफ होगी. मी म्हटलं की आम्हाला तर काही त्याची अडचण नाही. आणि त्याच दिवशी आम्ही ते प्रपोजल पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करायला सुरुवात केली आणि त्यांनी त्याच वेळेला काही पायलट अशी काही स्टेशन्स तुम्ही घ्या असा सुतुवा हा त्यावेळेला केला. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उभं राहून कोकण रेल्वेच्या त्या सर्व राव असतील या सर्व अधिकाऱ्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायला हवं असं मला निदान वाटतं. कारण मला कळतंय की हा सोपा विषय नव्हता. माझ्या अगोदर किंवा माझ्या नंतरही अनेक गोष्टी त्यांच्याकडून करून हव्यात, कारण आमच्याकडे दादा पोटदुखी भरपूर आहे. पोटदुखी ज्याला असते ना ती भरपूर असते. बाहेरचं सगळं चांगलं झाल्यानंतर ही एनओसी बाहेरचीच दिली होती दादा त्यांनी, बाहेरच्या सगळ्या विषयासाठीच दिली की बाहर जो होगा उसके लिए हम एनओसी देंगे, अंदर के प्रीमाइसेस जो है वो हमारे हैं, हम देंगे तो सोच के देंगे. माझी आपणा सर्वांच्या वतीने विनंती आहे की आतमधला प्रीमायसेस सुद्धा तिथे छप्पर करायचं आहे, तिथे जे काय करायचं असेल त्यासाठी जर तुम्ही आम्हाला त्यासाठी परवानगी दिली तर नक्की आम्ही त्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विचार करू. केसरकर साहेब परवानगी दिली नाही हो, नाहीतर राणे साहेब तुम्हाला माहित आहे किती उदार आहेत. राणे साहेबांनी असा आवाज केला असता असंच आमच्याकडे हे सगळं सगळं झालं असतं. परवानगी नव्हती. तुमच्या सर्वांच्या साक्षीने जर त्यांनी आम्हाला आज परवानगी दिली तर जसा हा एक वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला तसा पुढील एक वर्षामध्ये ते सुद्धा पूर्ण करण्याची ताकद ही आमच्या सरकारमध्ये. सोपं काम नाहीये.
हे करत असताना इथले असणाऱ्या अनेक सिग्नलच्या वायरिंग कुठून गेल्या, काय गेल्या, त्याच्या खाली काय करावं लागेल, कशा पद्धतीने त्याचं काम करावं लागेल, संपूर्ण यंत्रणा, एक सिग्नलची वायर जर डिस्कनेक्ट झाली तर संपूर्ण कोकण रेल्वे बंद होऊ शकते. किती जिकरीचं काम. कारण या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला केल्या त्यावेळेला त्याचे डिझाईन्स या सगळ्या गोष्टी नव्हत्या. म्हणून मग वारंवार रेल्वेचे अधिकारी, आमचे असणारे सर्व अधिकारी यांच्याशी होणारे रोजचे संघर्ष आम्हाला करायचा आहे. परंतु हे सगळं करताना वेगवेगळ्या पद्धतीने अडचणी आणि खऱ्या अर्थाने इथल्या असणाऱ्या नागरिकांचं सुद्धा कौतुक, इथले असणारे रिक्षा चालक असतील, इथले असणारे सर्व प्रमुख मंडळी की ज्यांनी या अडचणीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं सहकार्य हे सुद्धा फार महत्वाचं आहे. एखादी गोष्ट ज्यावेळेला होत असते त्यावेळेला तंगडी टाकणारे भरपूर असतात, परंतु त्या तंगडीमधून सुद्धा पुढे जाणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे एक गोष्ट फार महत्वाची आहे, एकदा जर ठरलं तर ते करायला हवं, ही जी मानसिकता आहे, हा जो विचार आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या विचारातून तयार झालेला विचार आहे. त्यामुळे आम्हाला सर्वांना या कोकण आणि कोकणातील असणाऱ्या व्यवस्थेमध्ये आमूलाग्र जो बदल जो दादा विचार करत होते, गेली वर्षानुवर्ष विचार करत होते, तो तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायचा आहे, येणाऱ्या काळामध्ये पुढे न्यायचा आहे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला सर्वांना भरभरून दिलाय. हालहीमध्ये झालेल्या निवडणुका लोकसभेच्या ज्या झाल्या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोकणाने नारायण राणेंच्या रूपामध्ये कोकणाला सर्वात पहिल्यांदा आणि भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला उजव्या विचाराला आणि विकासाला जो खासदार म्हणून निवडून दिलाय, हे ऋण आमच्यावरती आहे आणि हे फेडणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि मला खात्री आहे त्यातलं पहिलं पाऊल हे गेल्या काही दिवसामध्ये आम्ही सर्वांनी उचलायला घेतलंय. जे जे आपण सांगाल आणि जे जे शक्य आहे ते कोकणासाठी आणि कोकणाच्या विकासासाठी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आपले सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण करू. ही 12 रेल्वे स्टेशन्स जी प्रामुख्याने आम्ही करायला घेतली होती, माझी सर्व कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, त्यांनी या 12 रेल्वे स्टेशन बद्दलच आम्हाला NOC दिल्या होत्या.
परंतु इथे असणाऱ्या वैभववाडी असेल किंवा अनेक अशी जी स्टेशन्स आहेत की ती सुद्धा आम्हाला पूर्ण करायची आहे. त्यासाठी सुद्धा आपण मोठ्या मनाने आम्हाला असंच सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.